येत होतो आणि खूप आमची हे झालेली आहे त्याच्या होतो. तर छानही वाटतो सांगा. आईच्या माहेरी आलो आम्ही. हो का? मस्ती करतो, मजा करतो, छान वाटत होतं. ट्रॅक्टरमध्ये गणपती बाप्पा झाला. तर हॅलो गाई, सकाळचं दर्शन मस्त झाला आणि मग आराम वगैरे केला आणि आत्ता निघालो आम्ही. रूम चेकआउट करणार आहोत, म्हणजे निघणार आहोत. तर असं थोडंसं तुम्हाला रूमचं टूर दाखवला आणि आता आमच्या सगळ्या बॅगा सगळ्या लोट करायला घेतलेल्या आहेत. आणि हा असा इथे हॉटेल होता, समोरच आहे, आपला मंदिराच्या जवळच आहे, एवढा काय लांब नाही. पण निघता निघताना तुळजापूरमधनं आमची खूप ये झाली, कारण आम्हाला जायचं होतं धाकटी तुळजापूरला, म्हणजे आईच्या माहेरी जायचं होतं. पण घुमून फिरून आम्ही तिकडेच येत होतो, म्हणजे आपल्या तुळजापूरच्या मंदिरातच येत होतो आणि खूप आमची हे झालेली आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना असं वाटत होतं का आईची इच्छाच नाही का मंदिरातनं बाहेर पडायची, म्हणजे आम्हाला आमची. तर आम्ही तीन वेळा सारखं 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 रिपीट रिपीट दे मंदिराजवळच येत होतो, मंदिराच्या गाभाऱ्यासमोरच येत होतो. तर छानही वाटतो. तरी पण आम्ही बाजूवाल्यांना सगळ्यांना कोणाकोणाला विचारून मग निघालो, बाहेर पडलो फायनली, बघू शकता. आणि आत्ताच निघालो आहोत आम्ही धाकटी तुळजापूर, म्हणजे आपल्या आईचं माहेर, तिकडे आम्हाला जायचं आहे दर्शनासाठी.
आपण पहिले चिडलाय ते पप्पा दिसते पाहू शकते लाईन मध्ये आता लाईन मध्ये त्याच्यामध्ये लाईट तयार होते.
तर आता इथे सगळं आपण आलेलो आहोत, तर जवळपासच आहे, तर का नको जायला.
इलेक्ट्रिक. हा
आणि आजचा आमचा हा असा प्रवास दिवसभरच राहणार आहे आणि विचार केला चला तुमच्याबरोबरही शेअर करते.
डॅम चालू होता ना हो, तिकडे होता डॅम. डॅम नाही पण तलाव आहे छोटा.
तर बाहेरचा मस्त वातावरण झालेलं आहे, बघू शकता. आणि असं वाटतच नाही का पावसाचं वातावरण आहे.
हो ना, कणकवलीला काय गं?
आणि आपल्याकडे कल्याण डोंबिवलीला एवढा भयंकर पाऊस चालू होता आणि इकडे बघा मस्त मस्त असं वातावरण पडलेलं आहे.
हो ना. हो ना. याच्यात.
तर चला फ्रेंड्स, बोलता बोलता तुमच्याबरोबर मी पोचलेली आहे इथे, तर आईच्या माहेरी. तर चला आईचं माहेर कसं आहे ते तुमच्याबरोबर शेअर करते आणि तुम्हाला कसं वाटतं आपल्या तुळजापूरच्या भवानी आईचं माहेर, नक्की कमेंट्स करून सांगा. आईच्या माहेरी आलो आम्ही. <laughs>
जाधव कुटुंबाची सहकुटुंब परिवाराची सुख समाधानाची खणा नारळाची वटी मदत करू दे, तुझ्या दरबारातला कौल दे, तुझ्या दरबारातली सुख शांती मिळत राहू दे सदा सर्वदा. नाव आडनाव गायकवाड कुटुंबाची सहकुटुंब सहपरिवाराची सुख समाधानाची खणा नारळाची ओटी माहेर करताना पावन करून घे. भक्ताच्या मनातली इच्छा नारळाची खण ओटी नारळ साडी ओटी पावन करून घे. अंबा भवानी. डोकं टेकून नमस्कार करा, तुमच्या ओटीवर दक्षिणा ठेवा.
रेशमाताई जाधव कुटुंबाचे सहकुटुंब सहपरिवाराला सुख समाधान शांतीचा कवच मिळू दे. सदा सर्वदा लेकर बळ सुखात आनंदात राहू दे. मालकाचे राहिले आणि एक दोघांनी केलं ना मन मोठं सगळ्यांनी असतं, आम्ही त्याच्यात खुश असतो.
आपल्या आईचा माहेर. चला, मस्त झालं दर्शन.
मालकाचं नाव ना तुमचं नाव.
काय आले ते दिलेत बाबा.
हो,
हो का? आईचा माहेर कसा आहे, मस्त असा शांत. चिंतामणी दगड आहे इथे. आईचा माहेर, आईचा दरबार. अजिबात पाऊस नाही इकडे, दोन दिवस झाले कालपासनं. असं सांगितलेला फुल पाऊस आहे. मस्त वाटला, मस्त दर्शन झाला. चला आता पुढे चित्र बघायला गेलं चित्र.
तर गाईज, दर्शन वगैरे मस्त घेतलं आणि आम्ही बाहेर आता आलेलो आहोत आणि मम्मी वगैरे आमच्या आतमध्येच आहे.
इथे बघा ट्रॅक्टरमध्ये जातो गणपती बाप्पा, मस्त वाटतो बघायला.
मम्मीचा आमच्या खूप देवदर्शन चालू असतो. तर आम्ही आता बाहेर पडलेलो आहोत आणि इथे गणपती बाप्पा विसर्जनासाठी चाललेले आहेत समोर ट्रॅक्टरमध्ये. आणि आमचा बाबू बघा कसा मस्ती करतो, मजा करतो आणि मस्त वरती गणपती बाप्पा चालेल, सगळी लोक मस्त एन्जॉय करत आहेत, बघू शकता. आणि छान वाटत होतं ट्रॅक्टरमध्ये गणपती बाप्पा चालले आणि सगळी लोक मस्त नाचत आहेत, डान्स करत आहेत. तर तरी पण बघा आम्ही परत इकडे आलो. आता आम्ही चाललेलो आहोत कालभैरवच्या दर्शनासाठी, पण तरी पण आम्ही रिपीट करून आम्ही परत आपल्या तुळजापूरच्या आईच्या द-, गाभाऱ्यामध्ये शिरलेलो आहोत. म्हणजे मंदिरात जाण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे, कारण आपण आम्हाला माहीतच नव्हतं कालभैरवचं मंदिर कुठे आहे. लोक सांगत होते इकडे तिकडे, पण आम्ही घुमून फिरून परत तिथेच आलो. हे बघू शकता, हे सगळं रात्रीचंच आहे आणि आता आम्ही प्रॉपर गाभाऱ्यामध्ये आलेलो आहोत. तर परत आम्ही सगळे हसायला लागलो का आपण परत इकडेच आलो.
आणि मनाला एक खुशी
खुशी पण वाटत होती का आपण सारखं सारखं रिपीट रिपीट देवीच्याच जवळ येतो, देवीच्याच मंदिराला भेट देतो. पण ठीक आहे, आम्हाला आता जायचं होतं काळभैरवच्या मंदिरामध्ये. तर आम्हाला सिक्युरिटी गार्ड होते, त्यांनी दाखवलं का इकडे इकडे जावं आणि बाजूला गणपती बाप्पा बसलेले होते. तर तिकडनं समोर गेलं ना का हे बघा काळभैरवचं मंदिर लागतो. एवढं जवळ होतं पण आम्ही प-, समोर पाहून पण आम्ही देवीच्याच मंदिरात जात होतो. देवीचीच काहीतरी इच्छा असेल तर असं मला माझ्या मनाला वाटत होतं. तर बघू शकता आम्ही आता इथे काळभैरवनाथ यांच्या मंदिरात आलेलो आहोत.
चला दर्शन घेतो. जाम दम लागला. डबल डबल पायऱ्या चढून गेलो आम्ही. घंटीचा आवाज आला मस्त. पती चालले पोरांचा. तिथे हॉटेलला जेवायला. तुळजापूरचा डोंगर दिसतो इथनं. तर चला थोडासा शूट करते याचा. जाम फिरवला आईने कधी बसून. डबल टिबल त्री तीन रिपीट रिपीट आमचे झाले गेट. असे सगळे जेवायला बसले इथे. ते पण गणपती बाप्पाचं गणपती बाप्पाचे बसवलेले आहे. हो, इथे सगळीकडे गणपती. शिवाजी महाराजांचा फोटो आहे, महाराजांचा पुण्या मंदिराचा फोटो आहे इथे हॉटेलमध्ये. जेवायला या, घाटावरचं जेवण मस्त. गाठ्यांची भाजी, वरण, पनीर, अंडाकार भात. नाही ग, नॉर्मल आहे.
ए पोराच्या तोंडात चाल रे.
यो मुलारी
बंधू मुलारी. दोन मुली बाबा. जय माता राणी. हम्म, पोरी बांधल्या. खातो अगं.
आपल्या पण घरात आहे.
अरे ठेव.
परत मी
काय
ठेवली ठेवली घुसवली मी आतमध्ये.
पवन चक्क्या लागल्यात आम्हाला.
काय लागतं चादरी आणली घरचे चादरी नाही.
शिर्डीला जाताना मग पवन काय मम्मी?
त्याच्या खाली दोन चड्ड्या आहेत माझ्या.
तू बोलते ना पिंकी या शेव करताय तो करता शिर्डीला पण त्रास दिला ना, आता पण
शिवीन.
ट्रॅक्टर, घाटावरचे ट्रॅक्टर.
त्रास दिला काही. ट्रॅक्टर वाटावरच असतात.
हो ना.
अरे हॉटेल भाग्यश्री.
गिचरी आलं.
अरे आली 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 आले हॉटेल भाग्यश्री आली.
आलं आलं गिचरी. हॉटेल गिचरी आलं.
पाटलांचा धाबा आहे तो.
बंद आहे ते.
विनी जावरा कवा कवा चालू असते.
अरे हॉटेल भाग्यश्री बंद आहे.
बंद असतंय.
अरे रे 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 रे
यो यो हॉटेल भाग्यश्री बंद यो.
यो बंद आहे यो.
रे, बंद आहे बंद आहे.
का गं बंद केला? बंद झाला.
नाही, चालू होता.
आता बाहेर आता बघ वाढून ठेवले का.
आम्ही हॉटेल भाग्यश्रीला आलो पण त्याच्या समोर
हे उतर ना.
काय मॉल दिसतो
बंद असतं गं, बंद बंद दिसली.
आता आम्ही काय करायचं?
नाही नाही, घरी जायचं मग.
घरी जाऊ आता आम्ही.
रिटर्न घेऊन घरी.
हॉटेल तनिष्का.
या फॅन.
बापरे बापरे.
फॅन गेला गेला गेला, फॅन गेला तो फॅन.
मित्र महिन्याच्या अठ्ठावीस दिवस बंद असते हो.
हॉटेल भाग्यश्री बंद आहे. आम्ही आलो त्याच्यासाठी, पण काय फायदा नाही. सगळे बोलतात जेव्हा तेव्हा तो बंदच असतो.
सगळं अडीचशेच खाली.
तर आम्ही पोचलो संध्याकाळी, बघू शकता इथे जेजुरीमध्ये. पण जेजुरीमध्ये आज दहा दिवसाचे गणपती बाप्पा चाललेले, त्याचा एवढा धुमाकूळ चालू होता ना भरपूर. डीजे किती, गणपती बाप्पा केवढे निघालेले. आणि आम्हाला पुजारींनी सांगितलेलं पण का गणपती संध्याकाळी निघा निघणार आहे, त्याच्यासाठी तुम्हाला लवकर यावं लागेल. पण आता तुळजापूर आणि जेजुरी जरा लांबच आहे, त्याच्यामुळे आम्ही काय लवकर पोचलो नाही. जेवढं जमलं तेवढं आलेलो आहोत. आणि इकडे खरंच खूप एन्जॉय चालू होता यांचा आणि खूप मस्त वाटत होतं. मी पण थोडंसं बाहेर उतरलेली आणि थोडंसं शूट के करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण थंडी ना भयंकर पडलेली आहे इकडे थंडी. गणपती बाप्पा तर खरंच एकदम सुंदर होते. तर असं मी थोडंसं तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. आणि गणपती बघा इथे इथे पण ट्रॅक्टरवर गणपती चाललेला आहे. जरा काही ना काहीतरी वेगळं आहे. आपण आपल्या साईडला राहतो, आपल्या साईडचं जरा वेगळंच असतं. आणि आता इकडे खेडाव खेडोपाडी आलो ना का जरा वेगळं बघायला मिळतं. पण मस्त सगळे एन्जॉय करतात, सगळी मजा मस्ती करत होते, सगळं व्यवस्थित. आणि म्हणजे प्रत्येकाचं तू चढ तर मी वर असं होतं. तडजोड भरपूर होती, खूप मस्त वाटत होतं हे पाहायला पण. आणि मी ते समोरच गणपती बाप्पा होते, त्यांचं असं दृश्य तुमच्याबरोबर कॅच केलेलं आहे, तुम्हालाही दाखवते. तर आता बघता बघता थोडी थोडी ट्रॅफिक जरा कमी होत चाललेली आहे आणि भरपूर तरी पोलिसांनी आम्हाला जागा वगैरे दिली आणि मग आम्ही एका हॉटेलवर पोचलेलो आहोत, कारण साडे दहा वाजलेले आणि इकडे कसं खेडेगाव बोलला तर लवकर हॉटेल बंद होतात, त्याच्यासाठी आम्ही पटकन जो हॉटेल मिळाला तिकडे आलेलो आहोत जेवण करण्यासाठी, कारण मुलं पण होती बरोबर. आणि इथे बघा ॲक्वेरियम आहे. तर चला फ्रेंड्स, भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये, सकाळी भेटूया. आणि आजचा कसा वाटला तुम्हाला आमचा पूर्ण दिवसाचा प्रवास नक्की कमेंट्स करून सांगायला विसरू नका. थोडी झाली आमची धावपळ, देवीने पण आम्हाला जरा फिरवलं फिरवलं फिरवलं, पण ठीक आहे, मजा वाटली. काय एवढं काय आपलं हे नाही, चांगलं वाटलं. आणि चला फ्रेंड्स, भेटूया आता डायरेक्ट सकाळी. सकाळचे वाजले सव्वा सात आणि आम्ही आलो जेजुरीला रात्री साडेबारा वाजता. Hello, good morning. तर आता चाललो आम्ही गडावर. तर चला व्हिडिओ सुरुवात करूया आणि कसं होतं आपलं दर्शन तेही तुमच्याबरोबर शेअर करते. आणि झोप काय एवढी कंप्लीट झालेली दिसत असेल. आता सगळ्यांच्या आंघोळ्या चालू आहेत, झाल्या एक दोनच चालू आहेत आता आंघोळ्या. तर ते झाल्या का आता आम्ही निघणार आहोत. आणि इथे आम्ही बरेच वेळ आलेलो होतो, म्हणजे बहिणींचे गोंधळ वगैरे इकडे असे झालेले आहेत. इथे स्कूल आहे आणि बरेच गोंधळ झालेले आहेत आमच्या घरातले, म्हणजे माझ्या माहेरी.
चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. इकडे ना फ्रेंड्स, असं आपल्याकडे थंडी पडते ना मुंबईमध्ये थंडीच्या वेळेस तशी थंडी आहे इकडे. मस्त वाटतो गार एकदम. आणि आपल्याकडे अशी गरमी होते डेंजर, पण इकडे पाऊस नाही अजिबात. आणि आपल्याकडे कल्याण डोंबिवलीला असा पाऊस आहे, भयंकर पाऊस आहे. आता ढग बघ इकडे निळे निळे ढग झालेत. कोण बोलेल पावसाचे दिवस आहेत ना. आपल्याकडे असा फुल पाऊस आहे, दोन दिवस झाले. आम्हाला हा तिसरा दिवस आहे आमचा. इकडे फुल पाऊस तिकडे आणि इकडे एकदम मस्त. म्हणजे आमचं दर्शन एकदम व्यवस्थित झालेलं आहे. आता सकाळचं दर्शन बघूया पुढे. चला कंटिन्यू करू.
आता आम्ही रेडी वगैरे होऊन गडावरती चाललोय.
जेजू आम्ही तुळजापूरवरून बांगड्या घेतलेल्या आहेत. बांगड्या काय बोलते त्या बांगड्या ना, काहीतरी बोलते.
गड्या यावर.